डुप्लिकेट व्यापारी त्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. ज्या भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या अधिकाऱ्याला चौकशी करायला सांगितली आहे, हे शासनाचा उलटा न्याय आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, भेटलोय, परंतु कुठलीही चौकशी तिथं व्हायला तयार नाही. शेतकऱ्यांची लूट त्या ठिकाणी होत असताना हे सरकार त्या ठिकाणी त्या भ्रष्ट लोकांना पाठीशी घालतंय. pune कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातली आणि देशातली एक नावाजलेली बाजार समिती आहे. इथे मोठ्या प्रमाणावर उलाढाल होते. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरचा सुद्धा शेतीमाल त्या ठिकाणी विक्रीसाठी येत असतो. अशा pune कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या महायुतीची सत्ता आहे. विशेषतः त्याच्यामध्ये pune जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी या दोघांची सत्ता त्या ठिकाणी आहे. त्यांचा सभापती आणि संचालक मंडळ त्या ठिकाणी आहे. परंतु या बाजार समितीमध्ये राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावळ असतील, pune जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बाजार समितीच्या संचालक मंडळाचे नेते असलेले अजितदादा पवार जे पालकमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार, गैरकारभार चाललेला आहे, भ्रष्टाचार चालू आहे, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर लूट होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी अनेक ठिकाणची माहिती गोळा करून शासनाकडे मुद्देसूद तक्रारी केल्या. जवळपास 20 ते 25 मुद्दे तक्रारीचे आहेत, ज्याच्यामध्ये मग बेकायदा पद्धतीने पार्किंगची वसुली असेल, टेंडरिंग न करता वेगळी कामं काढायची, त्याचबरोबर आडतदार काही जे आहेत असे डुप्लिकेट की त्याच्यामध्ये खोट्या पट्ट्या बनवायच्या, खोट्या पावत्या बनवायच्या, मार्केट कमिटीचा सेस बुडवायचा, असे काही आडते त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर जे पात्र आडतदार आहेत त्याही पेक्षा तिथे डुप्लिकेट व्यापारी, डुप्लिकेट व्यवसाय करणारे लोक जे कुठल्याही प्रकारचे रेकॉर्ड ठेवत नाहीत, काही नाही, शेतकऱ्यांच्या नावाने त्या ठिकाणी लूट होते, त्या डुप्लिकेट व्यापाऱ्यांच्यामुळे सुद्धा होते मोठ्या प्रमाणावर, आणि त्यांना या संचालक मंडळाचा वरद हस्त आहे. जे लोक त्या ठिकाणी लाखो रुपये रोज शेतकऱ्यांची लूट करतायत, मोकळ्या जागा बेकायदा पद्धतीने तिथे भाड्याने दिलेले आहेत, त्याला G56 असं नाव आहे. G56 नावाने जे काही जागा भाड्याने दिलेल्या आहेत ते बेकायदा दिलेले आहेत, बाजार समितीच्या नियमनाच्या किंवा कायद्याच्या विरोधात दिलेले आहेत आणि त्याची वसुली मार्केट कमिटीतले संचालक जे आहेत ते त्या ठिकाणी करत आहेत. अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार, गैरकारभार, गैरव्यवहाराच्या बद्दल आम्ही तक्रारी केल्या. तक्रार केल्यानंतर पणन संचालक जे आहेत राज्याचे, त्या पणन संचालकांनी त्या ठिकाणी चौकशी समिती नेमली. ज्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली ते pune जिल्ह्याचे ग्रामीणचे DDR आहेत प्रकाश जगताप. या अधिकाऱ्याला चौकशी करायला सांगितली. त्यांच्या जोडीला आणखी 5 अधिकारी दिलेले आहेत. या पणन संचालकांनी नेमलेली जी चौकशी समिती आहे त्या चौकशी समितीतलेच 2 अधिकारी स्वतः ते प्रकाश जगताप जे चौकशी अधिकारी आहेत प्रमुख, ते त्या भ्रष्टाचारात अडकलेले आहेत, ते त्या गैरकारभाराला जबाबदार आहेत.
ज्या भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या अधिकाऱ्याला चौकशी करायला सांगितली आहे, हे शासनाचा उलटा न्याय आहे. पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलेले आता मागच्या अधिवेशनामध्ये की उच्चस्तरीय समिती नेमून आम्ही त्याची चौकशी करू, परंतु तसं काही होत नाहीये. पणन मंत्र्यांना आम्ही भेटलो, पणन संचालकांना अनेकदा भेटलो, उपमुख्यमंत्री अजितदादांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, भेटलोय, परंतु कुठलीही चौकशी तिथं व्हायला तयार नाही आणि चौकशीचा फार्स मात्र उभा केलेला आहे. शेतकऱ्यांची लूट त्या ठिकाणी होत असताना हे सरकार त्या ठिकाणी त्या भ्रष्ट लोकांना पाठीशी घालतंय. बाजार समिती ही वेगवेगळ्या घटकांनी त्या ठिकाणी व्यापलेली असताना त्या ठिकाणी चोऱ्या होणं, गुन्हेगारी करणं, दरोडे पडणं अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी घडत आहेत. आणि असं असताना मात्र महायुतीचं सरकार या भ्रष्ट लोकांना पाठीशी घालते. या संदर्भात शासनाला खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा पत्र लिहिलेलं आहे, परंतु कुठल्याही तक्रारींची हे दखल घ्यायला तयार नाहीत. भ्रष्ट अधिकाऱ्यालाच बाजार समितीच्या चौकशीला नेमलेलं आहे, याची बदली करा आणि उच्चस्तरीय त्रयस्थ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करा असं आम्ही सांगितलेलं आहे, परंतु ते होत नाहीये. बाजार समिती पुण्याची जी आहे ही आता त्या ठिकाणी सोन्याची अंड देणारी कोंबडी त्या ठिकाणी त्या संचालक मंडळासाठी ठरलेली आहे. पणन संचालक pune ग्रामीणचे DDR Prakash Jagtap असतील आणि पणन मंत्री अजितदादा पवार आणि जयकुमार रावळ या सगळ्यांनी या लोकांना त्या ठिकाणी ताबडतोब चौकशी करून कायद्याने कारवाई केली पाहिजे, यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. इन्कम टॅक्सची सुद्धा इन्क्वायरी यांची झाली पाहिजे. या संचालक मंडळाकडे कुठून एवढा पैसा येतो? आता जे सभापती त्या ठिकाणी प्रकाश जगताप झालेले आहेत, हे सगळे कशा पद्धतीने त्या ठिकाणी सभापती झाले, कशा पद्धतीने निवडून आले, हा आणखी एक वेगळा विषय आहे. परंतु या लोकांना अजितदादा आणि पणन मंत्र्यांचा आशीर्वाद आहे. ते राजरोसपणे त्या ठिकाणी इतका गैरव्यवहार, कोट्यवधी रुपयाचा गैरकारभार करत आहेत, मनमानी कारभार करत आहेत, शेतकऱ्यांची लूट करत आहेत. चांगल्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी साथीला कोणी नाहीये. डुप्लिकेट व्यापारी त्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. बेकायदा जमिनी भाड्याने दिलेल्या आहेत, अतिक्रमण आहेत, टपऱ्या आहेत, अनेक गोष्टी आहेत. याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही लवकरच उपोषणासारखा मार्ग आम्ही पणन संचालकांच्या दारात करणार आहोत. शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालू नये, अन्यथा याला महायुतीचं सरकार, पणन मंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री जबाबदार राहतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही विनंती करतो.